A I N news, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
बीड जिल्ह्यातील डॉक्टर सतीश साळुंके नेहमीच नाट्यरसिकांसाठी काहीतरी नाविन्यपूर्ण गोष्टी घेऊन येत असतात. आताच त्याच बालनाट्य मराठवाडा विभागामध्ये अनेक बक्षीस मिळवत प्रथम आले होते. आजपर्यंत अनेक नाट्य कलाकार त्यांच्या नाटकातून घडले. जर नावे घ्यायची ठरलं तर मराठी सिनेमामधील मकरंद अनासपुरे यांच्याच बालनाट्यामधील एक विद्यार्थी होते. असे कित्येक कलाकार साळुंक्यांनी घडवले. यावर्षी हे नाविन्य जपत दोन वर्षाच्या कोरोनाच्या लॉकडाऊन नंतर यावर्षी पहिल्यांदा एक मे ते तीन मे दरम्यान नाट्य शिबिर घेत आहेत. यात अभिनय, संवाद, शैली, शब्दोच्चार, संभाषण, नृत्य, गायन, दिग्दर्शन आणि नाटकाबद्दल बरंच काही शिकवायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे हे शिबिर विनामूल्य मोफत आहे. ज्यांना कुणाला शिबिरास भाग घ्यायचा असेल तो बीडमधील नाही तर maharashtra तील कोणत्याही जिल्ह्याचा विद्यार्थी असला तरी नाट्य शिबिरामध्ये तो सहभागी होऊ शकतो.